मी अनिल गिलडा. खरं म्हणजे शिक्षकी पेशाचा असतो, त्यावेळेला आम्ही विद्यार्थ्यांना वृक्ष लावा वृक्ष लावा असं आवाहन करत असतो. आज भारत विकास परिषदेतर्फे रोप वाटपाचा कार्यक्रम केला आणि ऑक्सिजन लोकांना मिळालं पाहिजे. आजकाल ऑक्सिजनची कमी होत चाललेली आहे, ती वाढत जावं. झाडं लावली की ऑक्सिजन जास्त मिळणार आहे हे करतं. आणि सारसबागेत जे कार्यक्रम होतात ते खरे अप्रतिम होतात आणि सारसबाग ही आमची दैवत आहे. आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने हा रोप वाटपाचा कार्यक्रम झाला, त्याबद्दल खूप खूप आभारी.
तुळस की जी आपल्या सगळ्या हिंदू धर्मीयांना अतिशय प्रिय आहे, पवित्र आहे, ती तुळस आहे. तिथे रानमोगरा आहे, त्याच्यावर कदंब दिलेला आहे, कांचन दिलेला आहे आणि या विविध प्रकारच्या या फुलं येणाऱ्या या जास्वंदीचं यांनी इथं वाटप केलं. म्हणजे आपल्या भारतीय समाजामध्ये झाडांचं महत्व तर खूप आहे. अगदी या जो एकूण हे आपलं हे पद्मपुराण आहे त्याच्यामध्ये त्यांनी पिंपळाचं महत्व सांगताना असं म्हणलेलं आहे की अपुत्रस्य पुत्रत्वम पादपा इह कुर्वते यत्नेनापीच राजेंद्र अश्वत्थरोपणं करू सते पुत्र सहस्त्राणाम पुत्र कार्य करिष्यती. याचा अर्थ असा आहे, हे राजा, तुला पुत्र नाही म्हणून दुःखी होऊ नको. तू अश्वत्थ म्हणजे पिंपळ, त्याचं एक झाड लाव, ते एक झाड तुला 1000 पुत्रांचं पुण्य देईल. आणि असं हे सगळं आपल्या म्हणजे जो आपला चांगला भारतीय वारसा आहे तर त्याचा हा भारतीय विकास परिषद हा त्याचा वारसा चालवत आहे. आज खूप त्यांना शुभेच्छा आणि सगळ्या लोकांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. माझे हे स्लोगन आहे, झाडाचे संगोपन करूया, झाडाचे पालक बनूया. याचा अर्थ मी असा लावलेला आहे की प्रत्येकाने आपल्या घरी झाड लावावं, त्याचं 3 वर्षापासून संगोपन करावं. जसं आपण घरी कुत्रा पाळतो, मांजर पाळतो, त्यांना जे आपण प्रेम देतो, असं झाड लावून त्याला आपण आपल्या लहान मुलासारखं 3 वर्षापर्यंत त्याला संगोपन करावं. आणि नंतर मग ते कोणाला वाढदिवसाला द्यायचं असेल, कुठे बागेत लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. आणि त्यामुळे लहान मुलांमध्ये, ज्याच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना त्याच्यामध्ये एक उत्सुकता निर्माण होईल. बी पासून झालेलं रोप त्याला बघता येईल कसं तयार होतंय. नंतर त्याला हे बघता येईल की आपल्याकडे झाड कसं वाढतं आहे, त्या झाडाबद्दल तो जास्तीत जास्त माहिती ठेवेल. आणि याप्रमाणे लहान वयात जेव्हा त्याच्या मनामध्ये याबद्दल ही माहिती त्याला मिळेल सगळी, तो पुढे पण मग आज जी तरुण लोक झाडं लावतायत त्यांना सांभाळणारी कामं ती पोरं करतील. म्हणजे आज कोणी झाडं जर कोणी कापत असेल, कोणी विरोध करत नाही, पण ज्यांनी घरी झाडं वाढवलेली आहेत आणि बागेत जाऊन लावलेली आहेत त्यापैकी मुलं नक्कीच सगळे म्हणतील झाड लावून तुम्ही तोडू नका. आणि अशा प्रकारे आपल्याला असे सैनिक तयार होतील, पुढे झाडाची कत्तल कमी होण्यास त्याच्याकरता कारणीभूत राहील.